नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असाल, मी पण बरीच आहे. कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग खरंच खूप छान होणार आहे. आणि तुम्हाला माझे लाँग व्हिडिओ आवडता म्हणूनच मला प्रोत्साहन भेटतं की तुमच्यासाठी मी नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करू. तर तुम्हाला सांगते, आ बाई लय जोरात लागलं ग. आ जाऊ द्या, ठेस लागली, ठेस लागली म्हणून मी माझा व्हिडिओ नाही थांबवणार आहे. आणि आज मला ठेस लागली ना, त्याच्यावरूनच विषय आहे की आयुष्यामध्ये ना कितीही ठेस लागू द्या, कारण ठेस लागणं खूप गरजेचं आहे जीवनामध्ये. कारण ती ठेस आपल्याला खूप काही शिकवायचा प्रयत्न करते, पण आपण ती जे शिकवण्याचा प्रयत्न करते ना त्याच्यावर आपण दुर्लक्ष करतो. आणि आपलं लक्ष कशावर असतं की त्या दगडामुळं मला पायाला लागलं. मग तुम्हाला सांगते, त्या दगडाला वाईट बोलण्यापेक्षा त्या दगडाचे आभार मानायला शिका, कारण तो दगड तुम्हाला काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न करतो. आजचा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सपोर्ट करा. नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बघितलं आता मला किती जोरात ठेस लागली, तरी मी हसते आणि त्या दगडाला मी दोष देत नाही, कारण त्या दगडाचा दोष काहीच नाही आहे. उलट तो दगड मला सावध करतोय की तुला पुढचा रस्ता सांभाळून चालायचं आहे. तर आपलं लक्ष त्याच गोष्टीवर असलं पाहिजे. पण आपण लक्ष कशावर देतो की नाही त्या दगडामुळं मला लागलं आणि त्या दगडामुळं मी पडले असते. फक्त ठेस कशापासून, कुठल्याही गोष्टीपासून लागू द्या. जसं आपण पायऱ्या चढताना धडपडतो, रस्त्याने चालताना आपण कधी कधी पडायला होतो. तुमच्यामध्ये फक्त गुण कोणता पाहिजे माहिती आहे? स्वतःचा तोल सांभाळता आला पाहिजे. हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे बरं का व्हिडिओमध्ये. आणि नक्कीच लक्ष देऊन व्हिडिओ पूर्ण बघा प्रत्येकाने, कारण हाच महत्त्वाचा पॉईंट आहे या व्हिडिओमध्ये. कारण बहुतेकांचं नाही, म्हणजे मी माझंच सांगते की माझ्याच जीवनातला अनुभव आहे आणि मी जो अनुभव घेतला आहे ना तोच अनुभव सांगण्याचा प्रयत्न करते मी प्रत्येकाला.
मला पण माझ्या आयुष्यामध्ये जेव्हा पण ठेस लागली ना, तर मी काय केलं, त्या दगडाला उचलून रागाने फेकून द्यायचे, याच्यामुळं मला लागलं, मी पडले असते. आणि तुम्हाला सांगते, रात्री पण असंच झालं. घराच्या पाठीमागे अंधार होता आणि वीट पडलेली होती. खरकट पाणी फेकायला गेले. माझ्या जागी दुसरं कोणी असतं ना, तर खरोखर सांगते मी, हातपाय मोडून घेतला असता. पण तुम्हाला सांगते, प्रत्येक माणूस आयुष्यामध्ये पडत असतो. फक्त प्रत्येक माणसाला आपला तोळ म्हणजे तोल सांभाळता आला पाहिजे, की स्वतःला स्वतःला कसं वाचवायचं आहे, स्वतःला पडू न देण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. आणि आजचा व्हिडिओ आपला खरंच मेन पॉईंट तोच आहे की ठेस लागते ना, तर त्या ठेस लागण्याचा चुकीचा अर्थ कधीच लावू नका, कारण प्रत्येक ठेस ही आपल्याला काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न करते की तुम्ही आता स्वतःला सावरा आणि तुम्हाला पुढचा रस्ता कसा चालायचा आहे ते शिकवण्याचा प्रयत्न करते. आणि जीवनामध्ये कधी पण स्वतःला पडताना सावरता आलंच पाहिजे प्रत्येकाला, कारण आपण पडत राहिलो ना, हात देणाऱ्यांची संख्या खूप कमी आहे आणि तुमची गंमत बघायला सगळे येतील की हा ही बाई पडली, किती छान पडली, तुमची गंमत बघतील येऊन, पण हात कोणी देणार नाही तुम्हाला. म्हणून सहसा कोणाकडूनही अपेक्षा न ठेवता आपलं फक्त आपल्या कामावर फोकस करत राहा आणि जितकं होईल तितकं स्वतःला सावरायचा प्रयत्न करायचा की नाही, माझ्या आयुष्यात मी कितीही धडपडली, कितीही पडली, तर मी स्वतःला स्वतः सांभाळू शकते. आणि आपल्या जीवनाचा मेन पॉईंट आज हाच आहे की स्वतःला स्वतः सावरता आलं पाहिजे माणसाला. कारण कमी लोकांच्या आयुष्यामध्ये असं घडतं की सपोर्ट देणारे, सहारा देणारे असतात. पण तुम्हाला सांगते, जास्तीत जास्त कोणाला कोणाचा सपोर्ट नाही आहे, कोणाला कोणाचा सहारा पण नाही आहे. असे भरपूर बहिणी पण आहेत आणि भाऊ पण आहेत की त्यांना कोणाचाही आधार नाही आहे आणि कोणाचाही सपोर्ट नाही आहे. तर जितकं होईल तितकं स्वतःला स्वतः सांभाळायचा प्रयत्न करा. आणि कधीही असं दगडापासून तुम्हाला रस्त्याने चालता चालता ठेच लागली तर त्या दगडाचे आभार माना.
कारण तो तुम्हाला सावध करत असतो की पुढचा रस्ता तुला खूप कठीण आहे, तर तू सांभाळून चाल, ना की त्या दगडाला दोष देण्यात काही अर्थ आहे, कारण तो दगड त्याचं काम करत असतो. आणि आपल्या जीवनामध्ये ना असं भरपूर गोष्टी घडतात बरं का, पण आपल्या लक्षात नाही येत, आपल्या लक्षामध्ये येत नाही. पण ज्याच्या लक्षात आलं ना, खरंच त्याला जीवनाचा अर्थ कळाला. कारण भरपूर लोकांच्या आयुष्यात असं घडतं, अशा अशा घटना घडतात, पण आपण लक्ष फक्त कशावर देतो? वाईट गोष्टीवर लक्ष देतो की नाही माझ्याबरोबर हे वाईट घडलं. तर वाईट घडण्यावर नाही, पण ते घडलं का घडलं आणि ती गोष्ट घडली ना तर ती तुम्हाला काय शिकवण्याचा प्रयत्न करते त्याच्यावर लक्ष द्या तुम्ही. आणि मी कायम माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असते की मी कोण बोलते त्या गोष्टीवर लक्ष देऊ नका, मी काय बोलण्याचा प्रयत्न करते आणि तुमच्यापर्यंत काय मला पोहोचवायचं आहे त्या गोष्टीवर लक्ष देत जा. आणि जितकं होईल तितकं स्वतःला स्वतः सावरायला शिका, कारण तुम्हाला सावरायला कोणीही येणार नाही आहे. स्वतःला स्वतःच सावरायचं. आणि ज्याला हे जमलं ना त्याला आयुष्याचं पूर्ण अर्थच कळून गेला आणि जीवन कसं जगायचं त्याचंही त्याला अर्थ कळून जातो. म्हणून सांगते, यापुढे तुम्हाला कधीही पडायला झालं, कधी ठेच लागली, कधी तुम्ही पडलात तर कधी असं म्हणजे चिडचिड कधीच करू नका की मी पडले आणि मी काही वाईट केलं नाही तरीसुद्धा मी पडले, हा विचार कधीच करू नका. कारण प्रत्येक गोष्टीमागे काही ना काही कारण असतं आणि आपण आपल्या विचार करण्यावर आहे. आपण चांगला विचार केला तर चांगलं कारण पण आपल्याला दिसेल आणि आपण वाईट विचार केला तर वाईट कारण पण आपल्याला दिसेल. तर जितकं होईल तितकं ठेच लागल्यानंतर की आपल्याला ती काय सांगण्याचा प्रयत्न करते याच्यावर तुम्ही लक्ष द्या. आणि आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नक्कीच मी काय बोलले ना त्याच्यावर लक्ष द्या. मी कोण बोलते ते नका तुम्ही लक्ष देत जाऊ, पण मला तुमच्यापर्यंत काय पोचवायचं आहे त्या गोष्टीवर लक्ष देत जा. कारण कसं आहे माहिती का, आणि हा माझ्या जीवनातला खरा अनुभव आहे आणि माझ्या आयुष्यामध्ये मी स्वतःला स्वतःच सावरत आलेली आहे. मला आजपर्यंत कोणाचा सपोर्ट भेटला नाही आहे. आधी आईवडिलांचा थोडाफार सपोर्ट होता मला, पण आता आईवडील गेल्याच्या नंतर मला कोणाचाही सपोर्ट नाही आहे. माझ्या आयुष्यात मी जे पण करते स्वतःच्या हिमतीवर करते मी. आणि मी ठामपणे कुठलाही निर्णय घेते ना तर ठामपणे माझ्या निर्णयावर मी ठामच राहते.
हा विचार मी मनात कधीच येऊ देत नाही की मी घेतलेला निर्णय चुकीचा आहे. मी कधीही निर्णय घेतला ना, नाही, मी घेतलेला निर्णय योग्यच आहे असं ठाम राहते मी माझ्या शब्दावर. आणि हा पॉईंट पण आपल्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा पॉईंट आहे की आपल्या शब्दावर आपण ठाम राहणं खूप गरजेचं आहे. थोडंसं कोणी काही बोललं की लगेच आपण आपला निर्णय बदलायचा, असं कधीच करू नका आयुष्यामध्ये. कारण भरपूर वर्ष माझी अशी गेलेली आहे की मी ठाम, म्हणजे काही वर्ष मी सोडून दिला होता माझा तो स्वभाव की नाही, आपलं आधीचं आयुष्य आपला अधिकार असतो, पण एकदा लग्न झालं ना की आपल्या आयुष्यावर आपला अधिकार नसतो असं मला वाटलं होतं कुठंतरी. पण आज पुन्हा मी नव्याने सुरुवात केलेली आहे आणि मला पण असं वाटतं की जो आपण अनुभव घेतला आहे आपल्या जीवनामध्ये, तर माझ्या भावांपर्यंत, बहिणींपर्यंत हवी, म्हणजे त्यांनाही काहीतरी शिकायला भेटावं, हाच माझा हेतू असतो. तर नक्कीच आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला लाईक कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुमच्यासाठी मी असे छान छान व्हिडिओ अपलोड करतच राहील. तुम्हाला सांगते ना, आजचा व्हिडिओ रात्री मला ठेच लागली ना, त्याच्यामुळं आजचा व्हिडिओ ब्लॉग झालेला आहे. आणि तुम्हाला सांगते मी इतकी जोरात ठेच लागली ना मला पायाला, पण मी अजिबात त्या दगडाला दोष दिला नाही, उलट त्याचे आभार मानले की बाबा तुझ्यामुळं माझ्या पायाला लागलं, पण तू मला काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न करतोय, असे त्याचे मी आभार मानले. ज्यांना माझं बोलणं लक्षात आलं असेल ना, तर नक्कीच म्हणजे विचार करा त्या गोष्टीवर. बाय यूट्यूब फॅमिली, प्रत्येकाने आपली काळजी घ्या आणि अशीच तुमच्यासाठी मी नवीन नवीन ब्लॉग नक्कीच आणत राहणार आहे.